समाजातील सर्व थरांच्या स्त्रियांमध्ये विशेष प्रसंगी हळदी कुंकू समारंभ करण्याची पद्धत आजतागायत सुरू आहे. हे समारंभ म्हणजे गृहिणी पूजन, आदर सत्कार व स्नेहमिलन हा सामाजिक ऐक्यासाठी आवश्यक गोष्टींचे प्रतीक आहे. हीच बाब ध्यानीमनी बाळगत सिन्नर तालुक्यातील विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात अग्रेसर असलेली सामाजिक संस्था श्रीनाम फाउंडेशनच्या वतीने महिला अध्यक्षा सारिका सोनवणे यांनी नाशिक पुणे महामार्गावरील हॉटेल श्रीनाम येथे परिसरातील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करून वाणचे वाटप करण्यात आले. मकर संक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत महाराष्ट्रात हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. 9 वर्षातील या पहिल्या सणाच्या औचित्याने साऱ्या महिला एकत्र भेटतात. एकमेकींना तिळगुळासोबत एखादं वाण म्हणजे भेटवस्तू देण्याची पद्धत आहे. हळदी कुंकू हा समारंभ ही सध्याच्या काळात महिलांसाठी एक प्रथा नसून तो एक सोहळाच बनला आहे आणि खरं पाहिलं तर त्यात काही हरकत नाही. आपल्याला आवडेल, जमेल, रुचेल अशा पद्धतीने हळदी कुंकू कार्यक्रम साजरा व्हावा यासाठी श्रीनाम फाउंडेशनच्या महिला अध्यक्षा सारिका सोनवणे यांनी रविवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सिन्नर पुणे महामार्गावरील धोंडवीरनगर शिवारात असलेल्या हॉटेल श्रीनाम येथे हळदी कुंकू महोत्सवाचे आयोजन केले होते. यात महिलांनी विविध पारंपरिक खेळांसोबत संगीत खुर्ची, फुगडी, बलून गेम, उखाणे स्पर्धामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. विजेत्यांना फाउंडेशनच्या वतीने बक्षिसांचे वाटप देखील करण्यात येत होते. विविध खेळानंतर प्रत्येक महिला भगिनींना वाण अर्थात भेटवस्तू देण्यात आली. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हा समारंभ संपन्न झाला. श्रीनाम फाउंडेशन नेहमी समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात अग्रेसर असते. त्यामुळे नेहमी घरकामात व्यस्त असणाऱ्या व स्वतःसाठी कधी वेळ न देणाऱ्या महिलांसाठी या कार्यक्रमाचे आयोजन करून त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचे काम केले. या कामी फाउंडेशनच्या महिला अध्यक्षा सारिका सोनवणे, संगीता सोनवणे, धोंडवीरनगरच्या उपसरपंच जयश्री सोनवणे, शीला सोनवणे, मीरा पवार, सुनीता काळोखे आदींनी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमास मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
रक्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली रक्ताची सावली, लक्ष्मणरावांना जन्म दिला आणि धन्य ती माऊली.
दरबारात नामस्मरणाचा गजर, योगेश रावांचे नाव घेण्यास मी काय केव्हाही हजर.
देव्हाऱ्यात उजळते ज्ञानदीप समाधानाचा, विकासरावांचे नाव घेऊन मागते अखंड सौभाग्य, आशीर्वाद अखंड सौभाग्याचा.
क्या बात है.
महादेवाच्या पिंडीला सोन्याचा कळस, लक्ष्मणरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
फौजी आहे देशाचा कणा, नवनाथरावांचं नाव घेते, भारत माता की जय म्हणा.
तुळशी अंगणात होती तुळशी, तुळशीला घालीत होती पाणी, आधी होती आईबाबांची ताणी, आता होती सुनील रावांची राणी.
हातात सोन्याची चैन, रामभाऊंचं नाव घेते पवारांची बहीण.
मोमन माती साराने भीती चित्तरले काम दर्शनाची घडी जलमले राम रामगेले 15 रुपयांनी 15 15च्या साडी साडीची मोडली गाडी कमरेवर किल्ला अवघडले दार दारासमोर भीत भीतीवर कपाट हंडा, हंड्यावर परात, परातीत भात, भातात तूप, तुपासारखं माझं रूप. आमचा जोडा नदीला गेला येडा, येड्याचा मामा परी. हवालदार म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटचं घेते हळदी कुंकाचं, हळदी कुंकाच्या भरल्या गोवण्या, हळदी कुंकाच्या गोवण्या भरल्या. बसेल त्याला पाट, पाटाल फिरक्या दात. टिंबटिंबांचं नाव घेते, समय लावते 300. जिलेबीचा तुकडा, केळीच्या पानावर जिलेबीचा तुकडा, मला नाव घ्यायला सांगितलं इकडे माकडा.
दिवळीत दिवळी दिवळीत तुझं पिठलं, आमचे हे मारे लोटले धोतरच फिटलं.
100 विटा, विटा ओ विटा, 100 विटा. आमच्या रावांचं नाव घेते सगळ्यांनी, आमच्या रावाचं नाव घेते सगळ्यांनी फुटा.
नमस्कार, मी सारिका सोनवणे. आज श्रीनाम फाउंडेशन धोंडवीर नगर या फाउंडेशनतर्फे एक महिला मंच आणि ह्या महिला मंचाची निर्मिती आणि त्याचबरोबर एक हळदी कुंकू समारंभ ठेवण्यात आला. त्यात खूप साऱ्या महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या फाउंडेशनतर्फे एक महिलांसाठी नवीन उपक्रम, त्यांच्या आरोग्याच्या समस्या, त्यांच्यासाठी एक एज्युकेशनल इव्हेंट्स असे सामाजिक कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. या फाउंडेशनबद्दल आज खूप साऱ्या महिला इथे उपस्थित राहिल्या. त्यांनी त्यांच्या मनातली जी भावना आहे ती व्यक्त केली. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद. जिथे या हळदी कुंकानिमित्त संगीत खुर्ची, एक बलून गेम, उखाणे अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या की त्यामध्ये महिलांनी खूप सारा आनंद घेतला. त्याबद्दल त्यांना छान छान आकर्षक अशी बक्षीसही देण्यात आली.
श्रीनाम फाउंडेशनच्या वतीने महिला संघांच्या वतीने हळदी कुंकाचा इथे कार्यक्रम घेतला गेला. सारिका ताईंनी आम्हाला सर्व धोंडवीर नगरमधल्या सर्व महिलांना एकत्र करून आमच्यासाठी त्यांनी कार्यक्रम आयोजित केला. इथे खेळ घेतला गेले, इथे संगीत खुर्ची घेतल्या गेली आणि इतर बाकी महिलांनी उखाणे वगैरे घेतले आणि सर्वांनी महिला एकत्र येऊन, ज्या महिला कधी एकत्र येऊ शकल्या नाही अशा महिलांना एकत्र आणून आणि इथं आम्ही नवीन नवीन प्रकारचे उपक्रम राबवले आणि मी सारिकाताईंचे मनापासून खूप धन्यवाद व्यक्त करते आणि अशाच सर्व महिलांना एकत्रित आणत जा अशी त्यांच्या मी विनंती करते.
जयश्री नितीन सोनवणे, धोंडीवीर नगर येथील उपसरपंच आहेत. आज येथे सारिकाताईंनी हळदी कुंकाच्या निमित्ताने सर्व महिलांना एकत्र जमवलं आणि इथे काही गेम घेतले, त्याबद्दल म्हणजे बऱ्याचशा महिलांनी त्यांना प्रतिसाद पण दिला. माझी विनंती एवढीच आहे की आज जेवढ्या उपस्थिती महिला राहिल्या, पुढच्या वेळेस त्या जेव्हा काय म्हणजे काही कार्यक्रम हे करतील तेव्हा याच्यापेक्षा दुपटीने महिलांनी त्यांना प्रतिसाद द्यावा. त्याबद्दल धन्यवाद आणि ताईंचे पण खूप खूप आभार.
सोनवणे. आज इथं हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाने सर्व महिला इथे आवर्जून उपस्थित राहिल्या आणि सर्वांनी मजा मस्ती केली आणि खूप सर्वांना मजा आली. असाच कार्यक्रम पुढे पण व्हावा अशी मी सर्वांना विनंती करते आणि अशीच साथ सारिकाताईंची असावी अशी मी त्यांना विनंती करते. बस.